मी समर्थ. मी इयत्ता सातवीत शिकतो. मी आता सातारा प्रायमरी school मधून बोलत आहे. मी हा robot AI powered बनवला आहे तो आणि ह्याचे नाव इमो आहे. तो मी ऑन केला. चला तर आपण ह्याला एकदा रन करून बघू. ह्यासाठी आपल्याला या ॲपची मदत घ्यावी लागते. आता आपण याचे AI feature पाहूया. Hi Emo,
Hello, what's on your mind today?
speak in Marathi.
Of course, बोला. कसा आहात सगळे? काय चाललंय?
तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरे देऊ शकतो?
हो, नक्कीच. विचारा तुमचे प्रश्न. मला जेवढे माहीत आहे तेवढे मी नक्कीच सांगेन. विचारा प्रश्न.
जगात किती आश्चर्य आहेत?
जगातील आश्चर्यांची यादी वेळोवेळी बदलत आली आहे. प्राचीन जगात 7 आश्चर्य मानली जात होती आणि आता आधुनिक जगातील 7 आश्चर्यांची यादी देखील आहे. तुम्हाला यापैकी कोणत्या यादीबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे?
बरं चालेल. आता मला कोणत्याही यादीबद्दल नाही ऐकायचं.
ठीक आहे, काही हरकत नाही. तुम्हाला दुसरे काही बोलायचे आहे किंवा तुम्हाला?
नाही. Thank you.